आजच्या या भागात मी सर्व बाळगोपाळांचं हार्दिक स्वागत करतो बरं का. मुलांनो, आज की नाही मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट कशाबद्दल आहे माहिती आहे का तुम्हाला? ती गोष्ट आहे आषाढी एकादशीची. ऐका हा मुलांनो, किती छान गोष्ट आहे ती. एकदा काय झालं, खूप खूप वर्षापूर्वी एका गावामध्ये पुंडलिक नावाचा एक तरुण माणूस राहत होता. त्याचं लग्न झालं होतं. एकदा त्याला काशीला जायची इच्छा झाली. तो आपल्या पत्नीला घेऊन म्हणजेच बायकोला घेऊन काशी यात्रेला निघाला. त्या पुंडलिकाचे आईवडील खूप म्हातारे होते. पुंडलिक त्यांची अजिबात काळजी घेत नसे, त्यांची अजिबात सेवा करीत नसे. काशी खूप लांब होतं. तर एवढा मोठा प्रवास करण्यासाठी त्याने घोडा विकत घेतला. आपल्या पत्नीला घोड्यावर बसवलं आणि आपण घोड्याच्या मागे चालू लागला. त्यावर गावातली लोकं हसून पुंडलिकाला म्हणाली, अरे पुंडलिका, तुझे आईबाबा एवढे म्हातारे आहेत, त्यांना तरी घेऊन जा रे. तर सर्व लोकांनी अशी त्याची हेटाळणी केल्यानंतर पुंडलिक त्याच्या आईबाबांना घेऊन गेला. चालता चालता मजल दर मजल करीत करीत ते काशीच्या दिशेने निघाले. त्यावेळी आप आत्तासारखी काही वाहनं नव्हती, बस नव्हती, रिक्षा नव्हती, त्यामुळे चालत चालत पायी पायी सगळा प्रवास होत असे. तर एकदा पुंडलिकाने त्याच्या आईवडिलांनी आणि त्याच्या बायकोने एका ऋषींच्या आश्रमात मुक्काम केला. म्हणजे काय केलं, राहिले त्या दिवशी त्या आश्रमामध्ये. तेव्हा आपल्यासारखे काही लॉज नव्हते. मग कुठे धर्मशाळेत, कुठे देवळामध्ये, कोणाच्या तरी घरी, कोणाच्या तरी आश्रमात असे राहायची पद्धत होती. तर पुंडलिक राहिले सगळेजण त्या दिवशी, पुंडलिक आणि त्याचे फॅ कुटुंब, आताच्या भाषेत पुंडलिक अँड his family. आणि मग काय झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहाटे, त्यावेळेला पहाटे उठायचे लोक, लवकर उठायचे मुलांनो. Early to bed early to rise makes you healthy, wealthy and wise, बरोबर आहे. तर रात्री लवकर झोपून लवकर उठल्यानंतर आपली बुद्धी तल्लख होते. हे आपण मागे एक माझ्या रामायणाच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच, ऐकलं असेलच. तर पुंडलिकाने सकाळी उठून पाहिलं तर गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्या स्त्रियांचा म्हणजे बायकांचा वेश धारण करून मनुष्यरूपात त्या आश्रमांमध्ये येऊन झाडलोट करीत होत्या. त्या अतिशय तेजस्वी अशा स्त्रिया पाहून पुंडलिकाने ऋषींना विचारलं की या कोण आहेत, या इथे काय करतायत? तेव्हा ते ऋषी म्हणाले, पुंडलिका, मी माझ्या आई वडिलांची खूप सेवा केली होती, भरपूर अभ्यास केला होता, भरपूर शिक्षण घेतलं होतं, त्यामुळे भगवंत माझ्यावर प्रसन्न झाले आईवडिलांची सेवा केल्यामुळे, आणि त्यांनी ह्या तीन स्त्रिया माझ्या आश्रमात झाडलोट करण्यासाठी पाठवल्या आहेत. गंगा, यमुना, सरस्वती ह्या तीन नद्या स्त्रीवेषात आपल्यात लोकांनी सामावलेले पाप धुवून काढण्यासाठी इथे येत आहेत. आईवडिलांच्या सेवेचं हे फळ आहे. तर पुंडलिका, तू पण अशीच सेवा कर बरं का. त्या ऋषींचं हे बोलणं ऐकून पुंडलिकाच्या वृत्तीत एकदम पालट झाला. ठरल्याप्रमाणे काशी यात्रेला तो जाऊन आला. आईवडिलांना काशी यात्रा घडवली आणि पुन्हा आपल्या गावात परत आल्यानंतर मात्र त्यांनी सगळा वेळ आपल्या आईवडिलांच्या सेवेत व्यतीत केला. सकाळी आईवडिलांना उठवायचं, त्यांना चहा द्यायचा, नाश्ता द्यायचा, त्यांना आंघोळ घालायची, त्यानंतर स्वयंपाक बनवून त्यांना जेवू घालायचं दुपारी, नंतर त्यांचे पाय चेपायचे दुपारी आणि त्यांना झोप लागल्यानंतर मग आपण भोजन करायचं. अशा प्रकारे त्यांनी अविरत आईवडिलांची सेवा केली. अशी बारा वर्ष त्यांनी सेवा त्याच्या हातून सेवा घडल्यावर एक दिवशी भगवंत भगवान विष्णू त्याची परीक्षा पाहण्यासाठी अतिथी रूपाने त्याच्या दारी आले. अतिथी म्हणजे गेस्ट, आताच्या भाषेत गेस्ट आले त्याच्या दारात उभे राहिले आणि म्हणाले की पुंडलिका, मला खूप भूक लागली आहे, जेवायला वाढतोस का? तर मुलांनो, त्यावेळी काय आतासारखं स्विगी नव्हतं, झोमॅटो नव्हतं, पटकन ऑर्डर केली आणि काही पिझ्झा बर्गर आणून दिला अतिथीला, इतकं सोपं नव्हतं. तर पुंडलिक काय म्हणाला की माझी आईबाबांची सेवा आत्ता चालू आहे, मी आईबाबांचे पाय चेपतोय, तोवर तुम्ही या विटेवर बसा. म्हणून पुंडलिकाने त्या अतिथीच्या जवळ वीट दिली आणि सांगितलं, ह्या विटेवर बसा, आईवडिलांची सेवा झाल्यानंतर मी तुम्हाला भोजन देतो. तो अतिथी म्हणजे तो पाहुणा म्हणजेच भगवंत म्हणाला ठीक आहे, असं म्हणून कमरेवर हात ठेवून तो भगवंत त्या विटेवर उभा राहिला. इथे आईवडिलांची सेवा झाल्यानंतर पुंडलिक त्या अतिथीजवळ आला आणि म्हणाला, चला आता आपण दोघंजणं भोजन करू. परंतु अतिथी काहीच बोलेना. पुंडलिक म्हणाला, अरेच्चा, हे काहीच का बोलत नाही आहेत? म्हणून पुंडलिकाने त्यांच्या हाताला स्पर्श केला की चला आता जेवायला. तर त्याला असं दिसलं की संपूर्ण शरीर हे मृत्तिकेचं किंवा दगडाचं झालेलं आहे. ते पाहून पुंडलिकाला खूप रडू कोसळलं. पुंडलिकाने निश्चय केला, जोपर्यंत अतिथी देवत जेवत नाही तोपर्यंत आपणही जेवणार नाही, असं म्हणून तो उपाशी राहिला. त्या रात्री भगवंत त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, अरे पुंडलिका, आज ह्या अतिथी रूपाने मी तुझ्याजवळ आलेलो आहे, तर आज तुझ्या या आईवडिलांची तुझी सेवा केलीस, त्या सेवेने मी संतुष्ट झालेलो आहे आणि असाच मी जगाच्या कल्याणासाठी कमरेवर हात ठेवून विटेवर उभा राहीन.
म्हणूनच आज पंढरपुरात पांडुरंग कमरेवर हात ठेवून असा विटेवर उभा आहे. हे पंढरपूरचा महिमा आणि आजची एकादशीची कथा आहे. तर असा हा पुंडलिक आणि अशी त्याची एवढी आईवडिलांची सेवा केली आणि त्या पुंडलिकाच्याच नावावरून त्या गावाला पुंडलिकपूर असं म्हणू लागले. पुढे त्याचं नाव बदलत बदलत आता पंढरपूर असं झालेलं आहे बरं का मुलांना. तर ह्या कथेतून काय मुद्दा आपल्याला शिकायचा आहे? पहिलं म्हणजे आईवडिलांची सेवा केली असता आपल्याला भगवंत भेटतो. आता भगवंत भेटतो म्हणजे मुलांना तुम्ही पण आईवडिलांची खूप सेवा करा हा, मोठ्या मोठे झाल्यावर, आत्तासुद्धा करा लहान असताना. पण आता तुम्ही मला विचाराल की असा भगवंत आम्हाला भेटेल का ज्याला चार हात आहेत, नंतर त्याने सगळे दागिने घातलेले आहेत, पितांबर नेसलेला आहे, असा भगवंत आम्हाला भेटेल का या जगामध्ये आईवडिलांची सेवा केल्यावर? तर त्याचं उत्तर असं की अशा प्रकारे भगवंत भेटणार नाही तुम्हाला, पण तो कोणाच्या तरी रूपात भेटेल. म्हणजे काय, तर तुम्हाला चांगले शिक्षक मिळतील, तुम्हाला चांगले गुरुजी मिळतील, तुम्हाला चांगले मित्र मिळतील, तुम्हाला चांगल्या मैत्रिणी मिळतील, तुम्हाला चांगले शेजारी मिळतील. ह्या सगळ्या माणसांमध्येच आपल्याला देव शोधायचा असतो. चांगली चांगली माणसं आपल्याला भेटत गेली ना मुलांनो की आपल्यालासुद्धा प्रगती साधता येते, चांगला अभ्यास होतो, चांगला अभ्यास, सरस्वती प्रसन्न होते आपल्यावर आईवडिलांची सेवा केल्यावर. सरस्वती ही विद्येची देवता आहे, बरोबर की नाही? मग ती सरस्वती प्रसन्न झाल्यावर तुम्हाला सुद्धा चांगले मार्क मिळतील, भरपूर अभ्यास होईल, तुम्हाला भरपूर चांगली नोकरी लागेल, सगळं छान छान होईल की नाही तुमच्या आयुष्यात, आणि आईवडिलांचे आशीर्वादही मिळतील. म्हणून आईवडिलांची सेवा केल्यानंतर या अशा प्रकारे वेगवेगळ्या रूपांमध्ये आपल्याला भगवंत मिळतो बरं का मुलांना. आणि अजून एक मूल्य ह्याच्यातनं शिकायचं म्हणजे अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. भगवंत पाहुण्याच्या रूपाने त्याच्या घरी आले होते की नाही भगवंताच्या, पण त्यांनी भगवंताची सेवा केली, त्यांना भगवंतांना त्यांनी जेवू घात घालण्याचा संकल्प केलेला होता भगवंतांनी भोजन मागितल्यानंतर. म्हणून अतिथी दारी आलेल्या अतिथीला कधीही विनमुख पाठवू नये. आपल्याकडे कोणी पाहुणे आले तर काही नाही तर साखर तरी त्यांच्या हातावर द्यावी, पाणी विचारावं, त्यांची विचारपूस करावी, त्यांच्या हातात निदान साखर तरी द्यावी, कारण साखरेने तोंड गोड होतं आणि साखर ही आपल्या आयुर्वेदाच्या दृष्टीने अतिशय चांगली शरीराला. गूळ द्यावा, दाणे गूळ द्यावेत. म्हणजे आलेल्या पाहुण्यांचा सुद्धा मानसन्मान आपण कसा करावा हे मूल्य आपल्याला याच्यातून दिसतं. तर मुलांना आवडले की नाही तुम्हाला ही गोष्ट? तर एकादशी म्हणजे काय मुलांनो, तर हा आषाढ महिन्यातला अकरावा दिवस. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, आजपासून या एकादशीच्या दिवसापासून चातुर्मास चालू होतो. आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक हे चार महिने असतात, हे चातुर्मासाचे असतात. तर आजची देवशयनी एकादशी म्हणतात. देवशयनी म्हणजे देव झोपतो. आता मी तुम्हाला सांगतो मुलांनो, देव कधी झोपेल का? नाही. देव कसा झोपेल? तर देव झोपतो म्हणजे त्यांनी ध्यानस्थ असतो, त्यांनी ध्यान लावलेलं असतं, तो योग निद्रेत असतो. जसं की बघा, आपण खूप दमल्यानंतर आपले आईबाबा झोपलेले असतात, पण आपण जरा काही चळवळ केली, खाटखुट केलं की लगेच आईबाबांना जाग येते की नाही, जरी इथं झोपलेले असते तरी.
तसाच देवही अर्धवट झोपेत असतो, तो सुद्धा देव आपल्या योगनिद्रेत असतो. आणि परिवर्तिनी एकादशी भाद्रपदात असते, त्याला कारण देवाला एका जागी झोपून कंटाळा येतो म्हणून देव कुश बदलतो, कुस बदलतो, म्हणून त्याला म्हणतात परिवर्तिनी एकादशी. आणि कार्तिक एकादशीला का चातुर्मास संपतो, त्याला म्हणतात उत्पत्ती एकादशी. त्या दिवशी देव आपल्या योगनिद्रेतून जागा होतो. तर अशी ही आपली महान संस्कृती आहे. तर मुलांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी आवडली? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे बरं का मुलांनो. आणि दुसरं असं की आज ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे, एकादशीचं महत्त्व सांगितलेलं आहे, ही गोष्ट सर्व मुलांनी पाठ करायची. आणि पाच तारखेला जेव्हा एकादशी आहे, सहा तारखेला जेव्हा एकादशी आहे, सात तारखेला जेव्हा एकादशी आहे, जेव्हा केव्हा आषाढी एकादशी असेल त्या दिवशी सर्व मुलांनी आपल्या घरात ही गोष्ट सांगायची आहे, आपल्या शाळेमध्ये सांगायची आहे, आपल्या वर्गात सांगायची आहे, आपल्या घरातल्या लोकांसमोरचा ही गोष्ट पाठ करा, समजून घ्या, सांगा आणि छान त्याचा व्हिडिओ तयार करा. आणि जर तुम्हाला जमला तर माझ्या व्हॉट्सअपवर नक्की पाठवा बरं का मुलांनो. कराल ना एवढं नक्की सगळं? शहाणी आहेत ना तुम्ही सगळी मुलं, नक्की करा, हां नक्की करा. चला तर मग आजच्या भागात आपण इथेच थांबूया. धन्यवाद.